स्टार्ट कर.
करते. हम्म.
गुमसान अंगात आलं, कस कस चुकलं चुकलं. थांब थांब थांब.
ए काय ग, तुला वेळची मला वैताग दिला.
अगं थांब ग, ते स्टेप कळा ना. हा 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 थांब.
ए मी शेवटचा काढणार आहे, मी जाणार आहे घरात, मला लय काम आहे.
अगं रील्स मध्ये चुकी होती.
हा कर पटकन.
बघ रील्स चालू आहे स्वीटीचा. हा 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 हं, थांब ना, तुझ्या बहिणीला जाऊन दे.
चलायचं.
हा, हा.
गुमसान अंगात आ.
आता काय झालं?
फिल्टर फिल्टर थांब थांब हा. हे कर कर.
हे धर ग बाई, धर ग, धर.
हा, अगं थांब ना, एक एकदा एकदा काढ.
अगं नको बाई, तुला वेळच चाललंय, अर्धा तास घातलाय माझा.
अगं आता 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 नाही, आता फिल्टर आणि गाणं सगळं चांगलं.
नको नको, धर हे तू धर आणि तूच काढत बैस, मी नाही करणार.
अगं ऐक ना ग, अगं ए ताई ताई, काय एकटी कशी काढू मी?
गेली गेली.
गेली ना तिची बहीण.
हा, चल चल चल.
चल.
फोटो काढते.
अं, काय हे रील रील्स काय काढायचं चालू आहे काय? हा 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 मस्त असते ना तुझे व्हिडिओ, मी लाईक करतो सगळे.
हा फोटो काढते, रील्स काढायला कोणच नाहीये.
हा फॉलो पण केलेलं आहे, फॉलो बॅक नाही दिला तू अजून.
हा हा देते ना. हा हा
मस्त असते. हा काय भावी रील स्टार.
भावी हा
हा मस्त, लय भारी लय भारी व्हिडिओ आपल्याला लय आवडते, जाम आवडते.
thank.
पण अं, इथं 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 रील्स काढते.
हा इथंच काढ.
लोकेशन बघ काय आहे. हा आता मस्त हिरवा बिरवा असं लोकेशन बघायचं मस्त, तिला असे रील्स बनवायचे म्हणजे कसे एकदम जबरदस्त लाईक फॉलो लय वाढते ना तुझे. हा आपल्याकडे एक लोकेशन आहे आपल्या वावरात आहे ना, मस्त लोकेशन आहे.
हा कोणतं?
काय सांग ना बा तू.
हा तो वावर विषय आहे का?
हा हा
महाबळेश्वर सारखं ठिकाण आहे ते, म्हणजे त्या टाईपचंच म्हणायचं.
हा महाबळेश्वर सारखं
<laughs>
लय भारी, तिकडे एकदम हिरवं आहे,
अरे वा मस्त.
हा,
तिकडे मस्त रील्स बनवू आपण, म्हणजे लय व्हायरल होशील भाऊ.
म्हणजे काय ती
हा
हो चालेल ना.
झाडी, काय ते डोंगर, ते वा काय तुझ वावर, भारी होईन तिथं.
हा मग जायचं का आपल्या वावरात?
हा
चला ना, चला
हा
जाऊ ना.
चला चला.
चला चला. तू कुठं तुझा, आम्ही दोघं जातो.
आणि मग असं कसं, मी कसं काय संगत आलो संगत जाणार आपण?
अरे मग तिला काय होतं, जास्त रील्समध्ये जास्त नको आहे ना, ते लय गाचपण होतं, त्याच्यामुळं आम्ही दोघं जातो, रील्स काढून आणतो.
हा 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 हा
हा मग ते वाट तू जाणार
काय
जाणार राव, जाणार जा तू.
आपण ही रील्स करूया. तुझ्या हाती मिरची बी लागत या गोड. हा
सगळंच गोड लागेल. चल हं, तू नका टेन्शन घेऊ. चल तीन दोन एक.
लैला मैं लैला ऐसे हो लैला,
सुटे सुटे अय म्हणजे ते ते सुटीला बोलव ना.
हो काय झालं? कशाला?
अगं तिने ते मोबाईलचा पासवर्ड काही चेंज करून ठेवला, ते उघडानाच मला फोन लावता येईना. बोलव तिला, आवाज दे. सुट
अहो पण ती नाही इकडं, ती सवडीच्या बहिणीची पोरगी आलेली ना, ती तिकडे गेली गप्पा मारायला.
तिकडे गेली होय?
हा
आणि आता तिकडे जावं लागा नाही कशाला तिला सांगितलं माझ्या मोबाईल नको हात लागायचा म्हणून.
मग जा आणा बोलून तिला.
बरं जातो मी.
मी नाही जात, तुम्ही जा.
अरे मी जातो, ठेव.
शायला या पाक्याचे भाडखाऊ पोरगी भेटली तर मला सोडून गेला, त्याला भोंगळाच करतो मी आता.
अय अय ऐक ना, ते शूट शूटी दिसली का आमची तिकडं?
काय तू बस इकडंच त्या स्वीटीला बघात, तिकडं झाला असन त्यांचं तवर.
का कसलं कोणाचं काय?
माहित नाही कुठं गेली.
हा मग तेच विचारतो तुला, दिसली कुठं काय?
आ ती स्वीटी गेली ना त्या भोंगळ्या पाक्या संग शेतात त्याच्या.
त्याच्या आईचं तंगडं आणलं त्याच्या ते पाके संग
मग भाडखाऊ मला सोडून गेला, जाताना संगच गेलो होतो आम्ही.
कुठे ते त्यांच्या वावरात गेलेत काय?
हा गेले त्यांच्या वावरात.
त्या आईला त्या पाक्याच्या. बरं जा तू.
हा जातो मी.
त्या आईला त्या पाक्याचे त्याला ना असं भोंगळा करून आणला पाहिजे ना दरवेळेस.
ए रंगा, चल ना बस ना, आपला नगर जायचंय.
कुठं काय काय हो?
बरं झालं भेटलं.
हो नगर बिगरला नाही, तुम्ही चला बरं माझ्या संग.
चल, कुठे जायचंय?
त्या त्या भोंगळ्या पाक्याने त्याच्या माय मेवणीला तिकडे वावरात नेलं राव त्याने खुशाल.
काय म्हणतोय?
आणि मग एक तर मी कधी नेलं नाही अजून तिला. तुम्ही चला बरं, तुम्ही पहिले तर त्याला जरा समजून सांगा बरं तुम्ही.
बरं बरं बस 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 बस. आयले लय वाढलंय या बोंगाच्या पक्याला, गावातूनच काढून देऊ.
मग चला इकडं, त्याला सांगा जरा तुम्ही समजून.
या असले कुठं नाही करत असतो कुठं. हा
थांब आपण हा हे घेऊ, हा सेल्फी घेऊ मस्त. आहा.
मस्त आला.
मग काळा आलाय ना.
तू काळाच आहे की. आपण एक काम करू, फिल्टर लावू हा जरा. हा बघ.
आ, याच्यात दिसतो जरा बरा.
हम्म, हा हा.
हा, चल हा.
कुठे?
अहो थांबा ना सरपंच.
अरे काय तुम्हाला थांब थांब, या पक्याचं लय झालेलं आहे आता.
अहो एका इथं आहे ते पाक्याचे आयले.
लोक किती हान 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 हान.
अयो
कळतं का नाही कळत? एकट्या पुरी एकट्या पुरी तुला कळत नाही का?
तुला काय अकलीचा भाग आहे का नाही? एकट्या पुरीला घेऊन येतो इकडं.
हा काय करते इकडे वावरात?
अ, काय काय झालं?
काय करते इकडे वावरात? हा
आ- अरे आम्ही ते रील्स काढू राहिलो.
रील्स
हा
रे रील्स तुला
काढायला आलतो. हा
रील्स काढायला.
अक्कल नाही का? ते घरीच काढते ना रील्स.
हा तुला घरच्याला पण सांगून यायचं ना जरा.
ताई काढूनच देत नव्हती, ताईला सांगितलं होतं काढायला, म्हणून आम्ही इकडं आलो.
हा
आ, फक्त व्हिडिओ व्हिडिओ काढायला आले भाऊ.
अरे व्हिडिओ गबस तू कसं आहे ना माहिती आहे मला. हो सरपंच.
चायला काय असं कोणासोबत येते काय तू रील्स काढा?
हा मग
कोणी चल उद्या म्हणलं लगेच जायचं कुठं. जरा रील्स काढा पण जरा चांगल्या काढा ना तुम्ही, जरा सामाजिक ज्ञान भेटेन असं काहीतरी मोटिवेशनल काढा.
हा आता परत काढतो ना आम्ही, है ना?
आम्ही थोबाड फोडी ना आम्ही. तू तुझा काढ आणि तू तिकडे घरीच काढ, नाही तर
परत
हा
ते फोडून टाकीन बघ मोबाईल बिबाईल.
हा
परत अशा पोरीला घेऊन नको येत जा इकडे तिकडे काही.
हा
नाही मी फक्त रील्ससाठी आलतो सरपंच.
फक्त रील तू फक्त दिस री हिच्या आसपास कुठं, मग तुझ्या थोबाड फोडतो बघ मी. नाही भोंगळा करून आणलं तुझ्या नावासारखं. मग तिथून ए चल का घरी चल.
चल हाय, त्या बापाला तो नाव सांगू इकडे शेतात आणून काही करतो पोरींसोबत.
हा.